नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, ऑगस्ट महिना संपला, आता सप्टेंबर महिना सुरुवात झाली आहे. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला कांद्याचा मार्केट रेट कसा असणार, गेल्या काही दिवसामध्ये कांद्याचं गणित कसं होतं, येत्या काही दिवसामध्ये कांद्याचं गणित कसं असणार आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण घेऊन आलो. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर कांद्याच्या दरामध्ये काही शहरामध्ये अचानक वाढ होते आहे, काही शहरामध्ये अचानक कमी होत आहे. अमरावती असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, त्याचबरोबर चंद्रपूर असेल, या ठिकाणी तीन हजार साडेतीन हजारापर्यंत बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, नारायणगाव असेल, पुणे असेल, संगमनेर अहिल्यानगर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, या ठिकाणी दोन हजार पंचवीसशे रुपयापर्यंत ऑगस्टमध्ये बाजारभाव होता. आता सप्टेंबर महिन्यामध्ये कसा बाजारभाव असणार, कांदा कसा ट्रेडिंग असणार, याविषयी आपण माहिती घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं कांदा थोडासा सावध सावधपणे बाजार वाढत आहे, वाढत आहे, कमी होत आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, देशामध्ये हवामानामध्ये होणारा बदल, पावसाची परिस्थिती होती, आंतरराष्ट्रीय व्यापारावरती झालेला दबाव, अमेरिकेने टाकलेला टेरिफ, या सर्व घटना कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आता महत्त्वाच्या आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या बाहेर जो कांदा जात होता त्याच्यामध्ये चायना असेल, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, याच्यात सर्वात जास्त कांदा जो होता बांगलादेशला भारताचा जात होता. जर हा व्यापार व्यवस्थित झाला तर आता आपला कांदा बाजार भाव तीन हजारच्या नक्की पुढे जाईल सप्टेंबरमध्ये, यात काही शंका नाही. आणि दुसरी म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बाजारातील जे काही ट्रेंड आहे तो कांद्याची रिक्वायरमेंट कशी आहे, या दोन ते तीन गोष्टी कांद्या बाजारभावाच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाच्या आहे. तर सप्टेंबरमध्ये अंदाजे जो पंधरा ते पंचवीसचा बाजारभाव आहे हा पंचवीस ते पस्तीस रुपयापर्यंत जाईल, यात काही शंका नाही. याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश आणि भारताची जर कांदा निर्यात व्यवस्थित सुरू राहिली तर बाजारभावामध्ये शंभर टक्के वाढ अपेक्षित आहे. कारण का बघा, मागच्या पाच ते सहा महिन्यापासून बाजारभावामध्ये जी काय होती ती ट्रेडिंग जी होती ती बंद होती, परंतु आता ट्रेडिंग चालू झालेली आहे. हळूहळू मोठ्या प्रमाणात ट्रेडिंग वाढणार आहे. त्याच्यामध्ये रोडने ट्रेडिंग होणार आहे, त्याचबरोबर समुद्रमार्गे किंवा रेल्वे मार्गे अशा पद्धतीने ट्रेडिंग होणार आहे. तेरा डिसेंबरपर्यंत ही ट्रेडिंग चालणार आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायदा भारताला होणार आहे, कारण भारतातून जो काय बाहेर कांदा जातो याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा देश जो आहे तो बांगलादेश आहे, त्याचप्रमाणे दुबई आहे. या दोन ठिकाणी जर व्यापारी वर्गाने व्यवस्थितपणे जर ट्रेडिंग केली तर महाराष्ट्रातील बघा चाळीस टक्के बांगलादेशला कांदा जातो. इथे मागच्या वर्षीचा महसूल जो होता तो चार लाख चार पॉईंट ऐंशी लाख मेट्रिक टन एवढा कांदा निर्यात केला होता. साधारणपणे सतराशे कोटीचं चलन तिथून आलेलं होतं. आता जरी दोनशे टनाची रिक्वायरमेंट असली तर भविष्यात कांद्याची रिक्वायरमेंट त्या ठिकाणून वाढली तर कांद्याला तीन हजार रुपये सरासरी सर्व ठिकाणी बाजारभावात बाजारभावात मागणी मिळणार आहे. तसेच महाराष्ट्राच्या बाहेर जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, दिल्ली मार्केट असेल, पंजाब मार्केट असेल, या ठिकाणी सुद्धा चांगली मागणी जर महाराष्ट्राच्या कांद्याला आली तर महाराष्ट्रातील कांदा नक्की तीस रुपयापर्यंत जाईल, यात काही शंका नाही. कारण यावर्षी आपण जर बघितलं पावसामुळे रोपे भरपूर खराब झालेले आहे, यामुळे दहा टक्के लागवडीचं क्षेत्र प्रभावित झालेलं आहे. ज्यांनी लागवड केली होती लाल कांदा तो सुद्धा प्रभावित झालेला आहे, रोपांना पण झटका बसलेला आहे. पुढच्या सीझनमध्ये कांद्यामध्ये शंभर टक्के वाढ होणं अपेक्षित आहे.
मग सप्टेंबरचा असा अंदाज आहे तर वीस ते तीस पस्तीस रुपयापर्यंत सरासरी जे टॉपचे मार्केट आहे याच्यामध्ये लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, मालेगाव असेल, संगमनेर अहिल्यानगर असेल, पुणे मार्केट असेल, वीस ते तीस रुपयापर्यंत बाजारभाव असेल. आणि महाराष्ट्राच्या जे काही बॉर्डर जवळचे जे काही क्षेत्र आहे यामध्ये सोलापूर असेल, त्याचबरोबर चंद्रपूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, इथे पंचवीस ते पस्तीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. आता इथे बाजारभाव ट्रेडिंग काय आहे, कारण इतर मालाचा शॉर्टेज आपल्याला पाहायला मिळतो. सोलापूरमध्ये मालाचा शॉर्टेज आहे, चंद्रपूरमध्ये मालाचा शॉर्टेज आहे, अमरावतीमध्ये मालाचा शॉर्टेज आहे, नागपूरमध्ये सुद्धा मालाचा शॉर्टेज आहे. आता जर आंतरराष्ट्रीय बाजारभावामध्ये जर योग्य प्रमाणे ट्रेडिंग जर झाली तर महाराष्ट्रातील कांदा तीन हजार रुपये सरसगट सर्व ठिकाणी होईल, यात काही शंका नाही. कारण का गेल्या वर्षी या दिवसामध्ये लाल कांदा चार हजाराच्या घरात होता, परंतु आता ऑगस्ट संपलेला आहे, सप्टेंबर महिन्यात चालू झालेला आहे, तरीसुद्धा बाजारभाव न मिळाल्याने शेतकरी वर्ग थोडासा चिंतेत आहे. सरासरी काही ठिकाणी पंधरा ते वीस रुपयापर्यंत अजूनही बाजारभाव मिळत आहे. सरकार योग्य वेळी निर्णय जर घेतला आणि ट्रेडिंग जर चांगल्या पद्धतीने गेली तर महाराष्ट्रातील कांद्याला येत्या काही दिवसामध्ये तीन हजार, साडेतीन हजार, चार हजारापर्यंत सुद्धा बाजारभाव मिळू शकतो, असा सप्टेंबरचा व्यापारी वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल यांचा अंदाज आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? बाजारभावातील बारकावे असतील, बाजारभावातील अंदाज असतील, कांदा बाजाराची लेटेस्ट अपडेट असतील, रोजच्या रोजचे कांदा बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज टाकत असतो. महाराष्ट्रात ऑगस्ट मध्यामध्ये चौतीसशे बत्तीसशे रुपयापर्यंत चंद्रपूर, नागपूर आणि सोलापूर या ठिकाणी बाजारभाव सर्वात टॉप होता. बाजारभावाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रोजच्या रोज बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. बत्तीसशे काही ठिकाणी पस्तीसशे रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी दोन हजार ते अडीच हजारापर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ सविस्तर बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी तुमचं बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळेल. माहिती आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.